खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बोरगाव येथे हालसिद्धनाथ कारखान्याच्या शेती विभागीय कार्यालयाचं थाटात उद्घाटन. कारखान्याचे सर्वेसर्वा अण्णासाहेब जोल्ले यांची प्रमुख उपस्थिती. बोरगाव येथे श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना लिमिटेड निपाणी या मल्टीस्टेट कारखान्याच्या बोरगाव येथील शेती विभागीय कार्यालयाचं उद्घाटन माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आलं.
निपाणी येथील श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना हा सध्या मोठ्या गाळप क्षमतेचा व इथेनॉल निर्मिती उत्पादित मालाचा सहकारी मल्टीस्टेट साखर कारखाना म्हणून प्रचलित आहे. अशा या साखर कारखान्यास बोरगावसह परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस पुरवठा करावा. याबरोबरच सर्व शेतकरी बांधवांना साखर कारखान्याच्या विविध योजनांची माहिती मिळावी या उद्देशाने माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली बोरगाव या ठिकाणी हे शेती विभागीय कार्यालय सुरू करण्यात आले. आज या विभागीय कार्यालयाचं उद्घाटन समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात करण्यात आलं. यावेळी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, साखर कारखान्याचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक श्रीकांत बन्ने यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी कारखान्याचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक शरद जंगटे, रामगोंडा पाटील, जयकुमार खोत, श्रीकांत बन्ने, रमेश पाटील, सुरेश खोत, अण्णा पाटील, दादासो भादुले, शिवाजी भोरे, उत्तम कदम, युनुस मुल्ला, बाबासाहेब चौगले, अमित माळी, जितेंद्र पाटील, शेषू ऐदमाळे, महिपती खोत, अजित तेरदाळे, मुरारी ऐदमाळे, अजित कांबळे, जितेंद्र अमनावर, संजय पाटील, बाजीराव कोळी, राजू भदरगडे, बबन रेंदाळे, राजू लटलटे यांच्यासह हलसिद्धनाथ कारखान्याचे पदाधिकारी, मान्यवर व भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.